तर दादा, तुम्हाला आज मथुर बरोबर बिंदोरचा बादशाह ज्याला म्हणतात तो मथुर आहे आणि त्याच्याबरोबर पळायला भेटला, तुम्हाला कसं वाटतं आज?
आनंद आहे, गाडी चांगली पळाली. ज्यांची स्वप्न असते ती मथुरभर पळायची, आपल्याला मिळालं पाहिजे.
पहिल्यांदाच पळले की अजून एकदा पळलेलं आहे?
नाही नाही, पहिल्यांदाच पळले, गाडी पहिल्यांदाच पळली.
तुमचं स्वप्न होता मथुर बरोबर पळण्याचा आणि तुमचं स्वप्न आज पूर्ण झालं आणि तुमची गाडी पण खूप चांगली पळाली आणि तुम्ही गटपास पण झालाय. तुमचा आजचा कसं वाटतं तुम्हाला आज?
लय आनंद झालाय. बैलगाडी क्षेत्रातल्या टॉपच्या बैलावर आपण पळलोय.
आणि अजूनपर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या बैलांच्या पळलेले आहेत?
जलवावर पळलोय, दोरलीच्या हरण्यावर, शेनोडीचा धोनी म्हणून आहे त्याच्यावर पळलोय. आताच आम्ही घेतले खरेदी, त्यामुळे काय लय पहिलं काय नाही. आता नवीन एक दोन तीन मैदानाच पळलोय.
पुष्पराज तुम्ही आताच घेतलाय का?
हो, आता घेतलाय.
आतापर्यंत किती त्याचं वय काय?
आता तो सोळा महिन्याचा आहे.
फक्त सोळा महिन्याचा बैल आहे आणि मथुर पळून आज गटपास झाला आणि तो पण खूप अंतरण झाला आहे. तर त्यांचा तुम्ही आता बघू शकता त्यांना किती अभिमान आहे, अभिमानाची गोष्ट आहे बैलाबरोबर. आणि तुम्ही आज पहिला नंबर व्हा अशी आमची इच्छा आहे. आणि पब्लिक पण, दादांची पब्लिक पण खूप आहे.
होय.
कसं वाटतं मग तुम्हाला?
आनंद आहे.
तर तुम्ही काय बोला, बोला काहीतरी.
बोल की.
मालक
नाही नाही, बोल की काय.
पुष्पराज बैलाचे मालक, त्यांच्याबरोबर आपण जरासा बघूया. कसं वाटतं तुम्हाला?
आनंद झाला.
तुमची इच्छा होती का मथुर बरोबर पळण्याची?
कुणाची इच्छा नसेल.
एवढा मोठा बैल भेटतोय, कोणाची इच्छा नसेल.
सर्वांची इच्छा आहे मथुर बरोबर पळायची. कसं वाटतं तुम्हाला बैलावर तुमचा अभिमान आहे?
हो, अभिमान आहेच काय.
अजूनपर्यंत किती मानकरी झाले जेव्हा तुम्ही आधी घेतलेला त्याच्या आधी पळालेला का?
आम्ही घेऊन एकच महिना झाला.
तुम्ही घेऊन एकच महिना झाला?
हम्म. चौथं मैदान आहे, तिसऱ्या महिन्यात मै- मैदानात गेला ना आज, आता पळालाय आज.
पहिल्यांदा पळवलाय का तुमच्या ह्याच्यात?
चार मैदान, चौथं मैदान आहे आज.
चार मैदान आहेत, दोन मैदान आमची ही झाली, तिसऱ्या मैदानात गुलाल गाठो गावला आणि आज हे चौथं मैदान आहे मथुरभर.
मथुर संघ पहिलं मैदान.
चौथं मैदान हा.
अच्छा, मथुर. तर तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी आणि तुम्ही एक नंबर व्हा अशी आमची इच्छा आहे. चला भेटू आपण उद्या. चला बाय. चला चला.